नमस्कार. 14 नोव्हेंबरची रावेर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार अमोल हरिभाऊ जावळे यांच्या yawal तालुक्यातील प्रचाराची विशेष बातमी. रावेर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार अमोल हरिभाऊ जावळे यांना ग्रामीण भागातून मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. गुरुवार दिनांक 14 november रोजी त्यांनी yawal तालुक्यातील अकलूद या गावातील श्री साईबाबा मंदिरात दर्शन घेऊन आपल्या प्रचाराला या अकलूद गावासह परिसरात सुरुवात केली. मोठ्या उत्साहात त्यांच्यासोबत भाजपा व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते होते आणि संपूर्ण प्रचार दौरा त्यांचा या ठिकाणी पार पडला. मतदारांकडून त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. बघूया कशा पद्धतीने संपन्न झाला महायुतीचे उमेदवार अमोल हरिभाऊ जावळे यांचा हा प्रचार.
अमोल भाऊ का, अमोल भाऊ देखना है, सबको फैला दो भाई.
एक नंबर.
चल लवकर पटकन. वा. या आम्हाला खाऊ घाला, आम्हाला खाऊ घाला. अजून द्या आम्हाला.
अरे दादा, थांबा एक मिनिट.
द्या अजून आम्हाला. हा, द्या आम्हाला.
यश आले का तू?
अमोल जावळेंचा प्रचार एकदम झंझावात चाललेला आहे. जनतेमधून चांगला प्रतिसाद मिळत आहे. अमोल भाऊंच्या वडिलांनी शेतकऱ्याला केंद्रबिंदू धरून या रावेर विधानसभा मतदारसंघाकरता रस्ते, पाणी, वीज या विषयावर खूप भर दिला आणि त्या पद्धतीने कामे केले. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून हा आपला उमेदवार अमोल हरिभाऊ जावळे काम करणार आहे. त्यांनी कुठलं संवैधानिक पद नसताना या मतदारसंघाकरता yuti सरकारकडून 300-350 कोटी रुपये आणले आणि प्रत्येक जेव्हापासून ते कार्यरत झालेत तेव्हापासून त्यांचा वडिलांचा जो पायंडा तो तो पाडताय. प्रत्येक क्षेत्रात त्यांचं काम आहे. मग ते सहकार क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो, यांच्यात त्यांचा चांगला हातखंडा आहे. एक सुशिक्षित, मितभाषी, एक चांगला उमेदवार आहे आणि त्यांची काम करण्याची पद्धत खूप चांगली आहे. आणि दुसरं असं की आज आम्ही रावेर विधानसभेच्या प्रचार फिरत असताना गावोगावी खूप त्यांना प्रचंड असा त्यांना प्रतिसाद मिळत आहे आणि लोकांनी सांगितलं आहे की ह्या वेळेला आम्ही त्यांच्या कमळ निशाण बटन दाबून त्यांना रावेर विधानसभेचा प्रचंड अशा मतांनी विजयी करू, त्यात काही शंका नाही. कारण लोकांचा प्रतिसाद सांगतो आपल्याला की अमोल भाऊला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. एक काम करणारा नेता असल्यामुळे लोकांनी यावेळेला खूणगाठ बांधली आहे, फक्त कमळ, फक्त कमळ.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक 28 नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक 29 november शुक्रवार रोजी दुपारी 3:30 वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.